नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोबाईलवरून संच मान्यता आपल्या शाळेची किंवा इतर शाळांची पाहायची. सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर सुरुवातीला संच मान्यता हे नाव त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. संच मान्यता पोर्टल हे नाव या ठिकाणी आलेले आहे. सुरुवातीला दिसते पहा, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र संच मान्यता एज्युकेशन महाराष्ट्र हे नाव दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला School Education and Sport Department दिसेल. त्याखाली संच मान्यता हे सिंगल वर्ड असलेला शब्द दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं पेज दिसेल. त्या पेजवर संच मान्यता दिसेल. त्या संच मान्यतेवर आपला युडाईस नंबर आणि तुमच्या संच मान्यतेचा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन सक्सेस झालेलं आहे. लॉग इन सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पॉपअप ओपन होईल, तो ओके करायचा आहे. आणि या ठिकाणी सँक्शन पोस्ट हे नाव तुम्हाला दिसतंय बघा. सँक्शन पोस्ट हे नाव तुम्हाला दिसतंय, त्या सँक्शन पोस्टवर क्लिक करायचं आहे. सँक्शन पोस्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेची ह्या वर्षीची व गेल्या वर्षाची संच मान्यता तुम्हाला दिसेल. या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीसचा पट आहे. आपल्या शाळेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा पट पट पण दिसत आहे. एडेड गेल्या वर्षीचे किती तुम्हाला सँक्शन पोस्ट आहेत आणि किती काम करत आहेत ते. गेल्या वर्षी दोन दोन शिक्षक होते, परंतु एकच शिक्षक या ठिकाणी कार्यरत होता. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये या ठिकाणी सँक्शन पद दोन आहेत, कार्यरत दोन पदं आहेत. यामध्ये तुम्हाला graduate teacher, under graduate teacher, headmaster आणि सगळा स्टाफ आपल्या याच्यामध्ये टोटल या ठिकाणी या संच मान्यतेमध्ये दिसून येतो. एखादा शिक्षक एक्सेस झाला तरी या संच मान्यतेमध्ये आपल्याला समजून दिसून येते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.